Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ह्यांनी काय करतात ते ह्यांचं ना माहित नाही. आज जर बघा एक आमदार उठलेत, काल परवा तरी हिंदुत्वाचा एवढा पुळका आला त्यांना की काय सांगायला नको. जतचे आमदार प्रत्येक मुद्द्यावर हिंदुत्व विषयी नाचायला लागलात. ह्यांना हिंदुत्व म्हणजे काय माहित आहे काय? अहो हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणतात आणि स्वतःची आता भावकीतली हिंदुत्वाचा माणूस, समाजाचा माणूस, अठरा अठरा एकर जमीन हडप करताय तुम्ही त्यांची.
अठरा एकर
अठरा एकर जमीन हडप करताय आणि सांगताय की लाडकी बहिणीचं पंधराशे रुपये मिळणार नाही सहाय्य घेताय. हे तुमचं सरकार, ही परिस्थिती हे कदापि शिवसैनिक खपवून घेणार नाही. इथल्या इथून पुढच्या काळामध्ये ह्या मुद्द्यावर आम्ही रस्त्यावर उतरणार, वेळ पडली तर घेराव करणार.
अठरा एकर हा अठरा एकर जे
अठरा एकर जी जमीन तुम्ही हडप केलेला आहे त्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरणार, म्हणत लढाई आम्ही तयार आहे.
त्याच्यावर.
हे तुमचं हिंदुत्व काय? अरे हिंदुत्व ना समाज ना घरच्या माणसाला तिकडे तुम्ही लुबाडताय.
आगामी काळामध्ये तुमचे सगळे कारनामे, तुम्ही अनेकांच्या महिलांची घरं उद्ध्वस्त केली, अनेकांचे संसार तुम्ही मोडले. ताई साहेब, मला तुमच्याबद्दल तोंड उघडायला लावू नका. ठाकरे हा ब्रँड आहे, ब्रँडच राहणार. आगामी काळामध्ये ह्यांची तुम्हाला किंमत मोजावी लागेल.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
मुंबई येथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याने महाराष्ट्रातील राजकारणाची गणिते बदललेली आहे. सांगली जिल्ह्यात देखील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी व्यूहरचना आखण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही नवीन पदाधिकारी आहेत. अ, आज या ठिकाणी विटा या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाची बैठक झाली, काय सांगाल?
जे ह्या सरकारनं हिंदी सक्ती धोरण महाराष्ट्रावर लादू इच्छित होते, मला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना एवढं सांगायचं आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करता, तसं गुजरातमध्ये मराठी सक्ती, बिहारमध्ये मराठी सक्ती का करत नाही? महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांचे लोंढे पाहतात, त्यांच्या लालून चांगलासाठी तुम्ही महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती लादत आहात, पण तुम्ही महाराष्ट्रात येणाऱ्या परप्रांतीयांना मराठी सक्ती का करत नाही? तुमच्या मताच्या जोगव्यासाठी तुम्ही महाराष्ट्रावर अन्याय करत आहात. एका साईडला शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी कर्जबाजारी होतोय, महिलांच्यावर अत्याचार चालू आहेत. उदाहरणार्थ सांगली जिल्ह्यामध्ये आता तुम्ही गेल्या आठवड्यात पाहिलं, रोज एक मर्डर आहे, अँटी ड्रग्सचं प्रकरण. मग चंद्रकांत पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, ज्या विट्यामध्ये अँटी ड्रग्सचा साठा सापडला, ज्या आरोपीच्या लॉकअप मध्ये जाऊन ज्या हवालदारनी सह्या आणल्या त्यांच्यावर तुम्ही कारवाई काय केली? एकीकडे हे सरकारच व्यसनाधीन ड्रग्ज माफियांच्या पाठीमागे आहे. दिवसाढवळ्या खून, दरोडे, मारामाऱ्या चालू आहेत. या महाराष्ट्राची वाट या भाजप सरकारने लावलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये चाललेले अन्याय कदापि इथून पुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कधीही सहन करणार नाही. मराठीचा विषय आला तर मराठी या महाराष्ट्रामध्ये आम्ही कधीही हिंदी सक्तीची खपवून घेणार नाही. आगामी काळामध्ये अनेक आंदोलन असतील, या विरोधात आम्ही एकजुटीनं या पाठीमागे आवाज उठवणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक इलेक्शन उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीनं लढणार आहोत. आगामी काळामध्ये विटा नगरपालिका सुद्धा आम्ही लढण्याची तयारी करत आहोत. तसंच आज आलेले जिल्हा प्रमुख आणि संजय काटे यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीनं बांधणीची सुरुवात आम्ही करणार आहोत. आगामी काळामध्ये तुम्हाला नक्कीच हे चित्र पालटलेलं दिसेल.
खरं तर आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतात. यापूर्वी तुम्ही ठाकरे गटाच्या वतीने लोकसभेची देखील निवडणूक लढवली आणि ते जे ताकदीनं तुम्ही त्यांच्या पाठीमागे राहिला ते गेले, जिल्हा प्रमुख गेले, काय नेमकं सांगाल त्यांच्यावर?
जे स्वार्थासाठी आले होते स्वार्थ साधल्यावर निघून गेले. निष्ठावंत आजही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच मावळ्यांना घेऊन तोरण बांधलं होतं. जे गेले त्यांना वाटलं असेल पक्ष रिकामा झाला, शिवसेना संपली, पण निष्ठावंत शिवसैनिक आजही या ठिकाणी घट्ट पायऱ्यावर उभा आहे. आगामी काळामध्ये त्याच जोरावरती छत्रपती शिवरायांनी पाच मावळ्यांच्या स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, त्याच पद्धतीनं मुठभर असलेले शिवसैनिक घेऊन आगामी काळामध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये चित्र पलटून दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
महाविकास आघाडीमध्ये तुम्ही विधानसभेच्या वेळेला वैभव पाटील यांचं काम केलं, ते देखील आता सोडून भाजपमध्ये गेले, काय घडलं नेमकं? त्यांच्याबरोबर तुम्ही होता.
पक्षाचा आदेश पक्षाचा आदेश होता, जो पक्षाचा आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही काम केलं. ठीक आहे, त्यांच्याबरोबर काय होते त्यांच्याच पक्षातल्यांनी त्यांचा प्रचार केला नाही, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं त्यांचा प्रामाणिकपणे प्रचार केला. त्यांची काय राजकारणाची गणितं वेगळी असतील. राजकारणामध्ये सत्तेच्या मागे लागलेले प्रत्येक जण आहेत.
ते त्यांच्या फायद्यासाठी गेले असतील.
खरं तर तुम्ही गेले सदतीस वर्ष या ठिकाणी शिवसेने ठाकरे गटाशी एकनिष्ठ आहात, निष्ठावान कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम करताय. आता सध्या बघितलं तर इथले शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय सांगा?
त्यांचा विकास फक्त ठेकेदारांना मोठं करण्याचा विकास काम चालू आहे, त्यांचा दुसरं काही उद्योग नाही. आगामी आता मी तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्या भागात गटरीचं काम केलं, दोन फूट पाईप टाकलेले आहे, ते मोजण्यासाठी दीड फूट माती आहे आणि वरनं अर्धा फूट कॉन्क्रीट ओतलेलं आहे. हे असली कामं चालू आहेत.
आपल्यासोबत नूतन जिल्हा प्रमुख देखील आहेत, काय नेमके सांगा?
नाही, येणाऱ्या काळामध्ये दिसेल आता काय समोर परिस्थिती काय आहे हे तुम्हाला पण माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. लोकांना जनतेतनं उठाव झालेला आहे हा आणि जनपरिवर्तन कसं होईल ह्याचे परिणाम तुम्हाला थोड्या वेळात दिसतील. लवकर निवडणुका लागू देतच म्हणतोय आम्ही, परंतु ह्यांना पण माहित आहे, ह्या सत्ताधाऱ्यांना माहित आहे की आता इलेक्शन जर झालं तर काय परिस्थिती होणार आहे. म्हणून तर दिवसांदिवस दिवसांदिवस टोलं चालत नाहीये. त्याचं कारण काय आहे, आज तीन तीन वर्ष निवडणुका होत नाहीत, कारण यांना माहित आहे सत्ता यांच्या हातात आहे, परंतु जनमत नाही आहे, हे यांना चांगलं माहित आहे. म्हणून तर ह्यांनी काय तर निमित्त सांगत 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 पुढे चाललेलं आहे. त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील ना. आणि आम्ही सज्ज आहे, शिवसैनिक सगळे अगदी तयारी नाहीत, वाटच बघतोय आम्ही.
पण सांगली जिल्ह्यात असा आरोप होतोय की ठाकरे गटाचं काही नाही.
बरोबर आहे, तिने म्हणतात ते त्यांच्यापर्यंत म्हणतात हो. हे कोण सांगायला पाहिजे, जनतेनं सांगायला पाहिजे. जनतेच्या येऊन उतरा म्हणा त्यांना, काय आहे ते दिसेल म्हणा तुम्हाला. एक एक मतदारसंघात आम्ही विधानसभा आता आमच्या माझ्या मिरज म्हणजे मिरज विधानसभामध्ये एका विधानसभेमध्ये आम्ही ऐंशी शहाऐंशी हजार मतं घेतलेले आहे परवा विधानसभेला. काय नसल्याशिवाय आली काय मतं ही? मिरज विधानसभामध्ये शहाऐंशी हजार पुढे पालकमंत्री होता त्यावेळेचा, माजी पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री, तीन टर्म आमदार झालेला, जतला आमदार झालेला, त्याच्याबरोबर आपण पंच्याऐंशी ते शहाऐंशी हजार मतं घेतल्यात. कुठून आली मतं ही? लोकमत जनमत असल्याशिवाय आली का? घ्या ना म्हणा, रिंगण मारा, या म्हणा लवकर मैदानात. आम्ही तीच वाट बघतोय, आम्ही तीच वाट बघतोय, तुम्ही लवकर या. तुम्ही काय केलं, काय केलं यांच्या आमदार लोकांनी? काय चाललंय? मध्ये आधी उठायचं, कोणाला तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर धरून आणायचं, कुठल्या तर आमदाराला सांगायचं तू बोल हिंदुत्वावर, कवा कोकणातलं बोलतोय कवा इकडलं बोलतोय, असं नसता. प्रत्येकाला एक तोंड द्यायचं आणि बोलायला लावायचं, ही परिस्थिती चालू आहे यांची. मध्येच उठायचं, हिंदुत्व मुद्दा घ्यायचं, मध्येच घ्यायचं, मराठीचं हे करून दाखवायचं. नुसता ढोंगी सरकार आहे, ह्यांचा पर्दाफाश करणार आम्ही शिवसैनिक, हे मात्र तितकं सत्य आहे. ह्यांनी काय करतात ते ह्यांच्या माहित नाही. आज जर बघा एक आमदार उठलेत, काल परवा तरी हिंदुत्वाचा एवढा पोळका आला त्यांना की काय सांगायला नको. जतचे आमदार प्रत्येक मुद्द्यावर हिंदुत्व विषयी नाचायला लागलात. ह्यांना हिंदुत्व म्हणजे काय माहित आहे काय? अहो हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणतात आणि स्वतःच्या आता भावकीतली हिंदुत्वाचा माणूस, समाजाचा माणूस, अठरा अठरा एकर जमीन हडप करताय तुम्ही त्यांची.
अठरा एकर
अठरा एकर जमीन हडप करताय आणि सांगताय की लाडकी बहिणीचं पंधराशे रुपये मिळणार नाही सहाय्य घेताय. हे तुमचं सरकार, ही परिस्थिती. हे कदापि शिवसैनिक खपवून घेणार नाही. इथल्या इथून पुढच्या काळामध्ये ह्या मुद्द्यावर आम्ही रस्त्यावर उतरणार, वेळ पडली तर घेराव करणार.
अठरा एकर जी जमीन तुम्ही हडप केलेला आहे त्याच्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरणार, म्हणत असली लढाई आम्ही तयार आहे.
त्याच्याविरोधात शिवसेना रस्त्यावर.
हे तुमचं हिंदुत्व काय? अरे हिंदुत्व नाव समाज नाव घरच्या माणसाला तिकडे तुम्ही लुबाडताय.
परंतु गेल्या चार पाच महिन्यापासून त्या ज्या आजी आहेत त्या न्याय मागतात, त्यांच्या पाठीमागं कोण नाही, त्यांना मुंबईला जावं लागलं, विधान भवनाच्या समोर आंदोलन करावं लागलं, मग त्यावेळी तुम्ही का पाठीमागे नव्हता?
हा, हे म्हणणं तुमचं बरोबर आहे, परंतु वस्तुस्थिती कशी होती ज्या त्या वेळेला जे झालं ते आता आता ते आजी वेळ आल्यात. आता लोकांच्या पण ते कसं हे दाबत होती, वेळोवेळी वेळ दाबत होती. ज्यावेळी सगळीकडे आवाज आला त्यावेळी ऑटोमॅटिक पाच पाच लाख रुपये त्यांच्या नावावर टाकून त्यांची तोंड गप करायला लागल्यात. तरी पण त्या आजी अजिबात थांबलेली नाहीत. त्या आजी लोकांच्या समोर आता आल्या, विधानसभेवर गेल्याबरोबर आपण यांनी यांचीच लोक होती, करतो करेंगे देंगे दिलांगे असं यांचं चालू होतं. दाबाचा प्रयत्न झाला ना, वेळोवेळी आपण त्याच्यावर आवाज उठवला, वेळोवेळी त्यांना चौकशी केली त्यांची, पण आता ही वेळ थांबण्याची नाही. आम्ही ह्याच्यावर आता रस्त्यावर उतरणार.
त्यांनी विट्यातल्या पण देवस्थानच्या जमिनी बऱ्याचशा.
भरपूर केलं तिने, निघाल सगळं. काय अडचण नाही.
म्हणला तुम्ही?
विट्यात सुद्धा देवस्थानच्या जमिनी ह्या महाशयांनी बऱ्याचशा विकलेल्या आहेत. त्याच्यावर सुद्धा आगामी काळात सगळं बाहेर निघेल असं आहे.
शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून महिलांच्याकडे पाहिलं जातं. ताई देखील आहे. ताई, तुमचं नाव काय, काय सांगाल नेमकं?
रेणुका निवास वाडेकर, माझं गाव खरसुंडी. महिला आघाडी पहिल्यापासून आम्ही साहेबांच्या सैन्यात आहे, ते आम्ही बदल केलेला नाही. महिला आघाडीला काहीतरी संरक्षण मिळावं, आमची कामं होते साहेबांच्या जीवावर नावावर, तर आम्ही बदलला नाही पक्ष. असं हे महिलांना पंधराशे रुपये देऊन हे देऊन महिलांना येडं करून जे मतदान मिळवतेत ना, हे आमचा पक्ष मिळवू शकत नाही. आमचा पक्ष कसा आहे, कोणाला द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काय नाही. आम्ही त्यांच्या दारात जातो, असं असं आहे ताई, असं असं आम्हाला सहकार्य करा, साहेबांनी आमच्या निवडून आणा. हे पक्ष वाढवायचं काम करणार. विलक्षण लागलं की आम्ही पुरेपूरपणे महिला आघाडी घरोघर जाऊन साहेबांच्यासाठी आम्ही कष्ट घेतो आणि विलक्षण आम्ही करतोच. येऊ आमचा पक्ष अगर नाही येऊ, पण आम्ही हे शेवटपर्यंत साहेबांचंच काम करणार, आम्ही बदल करणार नाही. महिला आघाडी आमची मोठी आहे, आटपाडी तालुका.
या ठिकाणी युवा देखील आहेत शिवसैनिक. या तुम्ही काय सांगाल, काय पद आहे तुमच्याकडे, नाव काय?
आता सध्या तर माझ्याकडं तालुका प्रमुख पदची निवड झालेली आहे आणि इथून पुढं जिल्हा प्रमुख शिंदे साहेब ह्यांच्यासोबत राहून जे गद्दार गेले त्यांना हाक म्हणजे हाकलच झालं त्यांच्या पक्षातून. आता जशी जी नवीन पिढी किंवा जे दोन्ही कट्टर शिवसैनिक आहेत त्यांना सोबत घेऊन शिवसेना वाढवायची, विधानसभा लढायची आणि ह्यांना ह्यांच्यासोबत राहून मोठं व्हायचं आणि पक्ष मोठा करायचा, हेच माझं म्हणणं आहे. बाकी काय नाही, बाकी पक्षाच्या जी काम असेल ते प्रामाणिकपणे एकनिष्ठपणे मी करत राहील.
नागपूर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल निवड केल्याबद्दल मी संजय काटे सरांचं आभार मानतो. आणि आमचे शिवाजीराव हे आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवपासून त्यांच्याबरोबर आम्ही काम करतोय. अतिशय चांगलं काम आहे त्यांचं आणि त्यांच्या प्रेरणेतूनच आम्ही परत एकदा खानापूर तालुकासाठी काम करायचं निश्चित केलं आणि त्याप्रमाणे मला जर खानापूर तालुका अध्यक्षपदी निवड झाली. प्रथमतः खानापूर तालुक्यामध्ये काम करता करायचं म्हटलं तर फार कठीण आहे असं मला वाटतंय, पण जरी कठीण असेल तरी प्रामाणिकपणे आमचा जुना शिवसैनिक आणि नवीन यांना बरोबर घेऊन गाव तिथं शाखा या माध्यमातून आम्ही शिवसेनेची वाटचाल पुढे चालू करणार आहोत. येणाऱ्या प्रत्येक निवडणूक म्हणजे ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही लढणार आहोत. आणि प्रामाणिकपणे सांगतो की येणाऱ्या काळात या दोन्ही पक्षांना म्हणजे भाजप असेल किंवा शिंदेसेना असेल त्यांना आमचा फटका हे निश्चित निश्चित बसेल, एवढं मी निश्चित सांगू शकतो.
युवा सेनेच तुम्ही काम बघताय, काय सांगा?
युवा सेनेचं काम पाहत असताना आज आम्ही युवकांमध्ये फिरतो. युवकांमध्ये फिरत असताना युवकांचे प्रश्न अनेक आहेत. हे जे मिंदे सरकार, भाजप सरकार जे आहे हे फक्त नुसत्या घोषणा करायचं काम करतं. युवकांच्या हाताला आजपर्यंत त्यांनी काम दिलेलं नाही आहे. फक्त घोषणा केल्या जातात की आम्ही युवकांसाठी हे करू, युवकांसाठी ते करू, पण हे प्रत्यक्षात कुठं झालेलं दिसत नाहीये. पण त्या सरकारने ज्या नुसत्या घोषणा करतात ते त्यांनी थांबवलं पाहिजे आणि युवकांसाठी प्रत्यक्षात त्यांनी काम केलं पाहिजे. आज काही भागामध्ये आम्ही फिरत असताना विद्यार्थ्यांचे असतील, युवकांचे असतील, कॉलेजमध्ये भरपूर प्रश्न आहेत. काही कॉलेज त्यांचे आर्थिक लूटमार करतायत, हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे जे कॉलेज लूटमार करतात हे सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचेच ते कॉलेज असलेले आहेत. मग या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांकडून एक्स्ट्रा जे पैसे घेतले जातात आणि विद्यार्थ्यांनी जर त्यांना जाब विचारला तर त्याच्यावरती बोललं जाते की हा कॉलेज डेव्हलपमेंट फंड असतो, पण कॉलेज डेव्हलपमेंट फंड घेण्यासाठी एवढी मोठी रक्कम घेतली जात नाही. यासाठी सरकारनं कुठेतरी प्रत्येक कॉलेजला असेल, विद्यापीठांतर्गत असेल, त्यांनी एक नियम केले पाहिजेत की त्या नियमांमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांकडून फी आकारली पाहिजे. आगामी काळामध्ये शिवसेना, युवासेना या सगळ्या प्रश्नांवरती ताकदीने उतरणार आहे आणि युवकांना न्याय देण्याची भूमिका बजावणार आहे.
गँग सेनेच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीमागे राहणं, तळागाळात जी वंचित राहिलेले जे आमचे समाज घटक आहेत, जे आज अखेर शिवसेनेपासून दुरावलेले आहेत, त्या सगळ्यांना आपल्या शिवसेनेमध्ये एकनिष्ठ करून त्यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचं आणि पक्षाच्या पूर्ण वाढीसाठी प्रयत्न करायचा, हाच आमचा एक उद्देश आहे.
आज कोणतरी ताई बोलल्या, ब्रँड फक्त बाजारात विकलेल्या मार्केटला लेबल लावलं जातं. हा, त्या ताई साहेबांना मला सांगायचं आहे, ज्यांच्या जीवावर मोठे झाला, हा, ज्यांच्या जीवावर तुम्हाला महाराष्ट्र ओळखायला लागला, ज्या ताटात खाल्लं त्या ताटात थुंकण्याचं काम तुम्ही केलं. अहो ठाकरे हा ब्रँडच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना पुरून उरणार आहे. ताई साहेब, तुमच्यावर म्हणता अन्याय झाला, तुमच्यावर जसा अन्याय झाला, चार पाच वेळा विधान परिषदेवर घेतलं, विधानसभेचे उपाध्यक्षपदी निवड केली आपली विधान परिषदेच्या, हा तुमच्यावर अन्याय आणि तुम्ही ठाकरेंच्यावर टीका करता. अहो तुमची कारनामे, तुम्ही सेनेत राहून तिकीट विक्रीचा उद्योग मांडला होता, तिकिटाची सेटलमेंट करत होता, म्हणून पुढचं तुम्हाला न्याय मिळाला नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही दुसरी दार जे उडग उघडला आणि तुम्ही ठाकरेंच्यावर टीका करता. तुमची लायकी नाही ती. आगामी काळामध्ये तुमचे सगळे कारनामे, तुम्ही अनेकांच्या महिलांची घरं उद्ध्वस्त केली, अनेकांचे संसार तुम्ही मोडले. ताई साहेब, मला तुमच्याबद्दल तोंड उघडायला लावू नका. ठाकरे हा ब्रँड आहे, ब्रँडच राहणार. आगामी काळामध्ये ह्यांची तुम्हाला किंमत मोजावी लागेल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की या शिवसैनिकांनी आपली आक्रमक भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. या पुढील काळात देखील असंच आम्ही पुढे जाऊ आणि आमचा पक्ष ताकदीनं उभा करू असं त्यांनी म्हणलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.